देवेंद्रजी आज मोर्चे येतात पुण्यात पण पुन मोर्चा निघाल्या बीड प्रकरणावरून आणि अंजली धनाने यांनी आरोप केला की मुंडे समर्थक मला माझा छळ करताय मला धमकी देत बघा पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करताय निर्धाराने कारवाई होते या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही कोणालाही वाचवलं जाणार नाही जे जे दोषी आहे आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात जे लोक हप्ते वसुली करतात अशा सगळ्यांवर जरप बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे त्यामुळे यासंदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलिसला द्यावी पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करणार इतर राज्यात देखील पळून गेलेलं आहे आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी प्रामुख्याने मोर्चातून होत आहे दोन गोष्टी आहेत एक तर ते कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल तरी देखील त्यांच्यावर कारवाई होते तुम्हाला दिसत आहे मदत करणाऱ्यांना आम्ही सोडत नाही आहे आता माझं मत एवढंच आहे की या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाही आहे याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये ही एक गंभीर बाब आहे हे एक अतिशय चांगल्या आणि लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या सरपंचाची निगृह हत्या झाली त्यामुळे त्या हत्येचा उपयोग हा राजकारणाकरता होऊ नये तर त्यातनं समाजामध्ये काहीतरी सुधार व्हावा असा आमचा प्रयत्न